नमस्कार, तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही नाशिकमधल्या one of the most prime लोकेशनवर म्हणजेच इंदिरानगरमध्ये 1 and 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आपला हा प्रोजेक्ट इंदिरानगरमध्ये असून इथूनच जवळ असणार आहे गुरु गोविंद सिंग कॉलेज, तेही अगदी 500 मीटरवर आणि स्कूल 1 किलोमीटरवर. इतकंच नव्हे तर इथून इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक ही अगदी 3 ते 3.5 किलोमीटर डिस्टन्सवर आहे. अशाच प्रकारे बाकीचे स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल अगदी जवळ असून मुंबई आग्रा हायवेची ही बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. तर चला आता सर्वप्रथम आपण प्रोजेक्ट एक्सप्लोअर करूया.
इथं आपण येत्या काही महिन्यामध्येच पोझिशन देतोय. तसंच सॅम्पल Flat हा रेडी आहे. त्यामधला हा 2 BHK फ्लॅटचा प्लॅन आहे. सुरुवातीला प्रशस्त साईजमध्ये हॉल आहे. इथं तुम्ही बघू शकता, फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. त्यानंतर हॉलमध्येच उजव्या बाजूला डायनिंग एरिया करता काही जागा आहे आणि त्यासमोर बॅल्कनी आहे. इथूनच तुम्ही बघू शकता, संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. इथून तुम्हाला गुरु गोविंद सिंग कॉलेज आणि स्कूल अगदी 500 मीटर ते 1 किलोमीटरच्या अंतर्गत आहे. तसंच सगळे स्कूल, कॉलेजेस ही अगदी जवळ उपलब्ध आहे आणि हायवेची बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. त्यानंतर हॉलमधूनच पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये आपण डबल प्लॅटफॉर्ममध्ये असा आपला हा किचन ओटा दिलेला आहे. इथं सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर ही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. तसंच समोर इलेक्ट्रिक अप्लायन्स करिता आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. किचनलाच अटॅच युटिलिटी एरिया आहे, जिथं आपण वॉशिंग मशीन करिता आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेली आहे. त्यानंतर ही आपली पहिली कॉमन बेडरूम आहे. इथं तुम्ही किड्स रूम किंवा गेस्ट रूम ही करू शकता. या बेडरूमला आपण बेड लेवलला इलेक्ट्रिक फिटिंग दिलेली आहे. तसंच आपण थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी देखील दिलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यावर उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्यासमोर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथं आपण आवश्यक सगळ्या इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेत आणि इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेलं आहे आणि त्यासमोरच ही आपली मास्टर बेडरूम आहे. अशा प्रकारे तुम्ही बघितलंच असणार की सगळ्या रूम साईज इतक्या प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावर ही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. आणि ही आपली मास्टर बेडरूम असल्यास म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तर हा होता आपला 2 BHKचा प्लॅन. अशाच प्रकारे इथं 1 BHKचा प्लॅन काही अशा प्रकारे आहे. सुरुवातीला एंट्री करताच प्रशस्त साईजमध्ये हॉल आहे. इथं तुम्ही बघू शकता की हॉल विथ डायनिंग एरिया किंवा पूजा घर तुम्ही करू शकाल इतकी प्रशस्त जागा आहे. डाव्या बाजूला TV unit करिता इलेक्ट्रिक फिटिंग आपण ऑलरेडी करून दिलेली आहे. तसंच हॉलला अटॅच बॅल्कनी आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. त्यानंतर डाव्या बाजूने पुढे आल्यावर समोर हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून इंडियन टॉयलेट आहे. तसंच उजव्या बाजूला बाथरूम आहे. इथं आपण सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेले आहे आणि त्यानंतर किचन आहे. डबल प्लॅटफॉर्ममध्ये असा आपला हा किचन ओटा आहे.
डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे, जिथे तुम्ही रिफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीज करिता काही जागा आहे. त्याला लागून इलेक्ट्रिक अप्लायन्स करिता आपण प्लॅटफॉर्म आणि इलेक्ट्रिक फिटिंग करून दिलेली. त्यानंतर समोरच्या प्लॅटफॉर्मवर सिंक म्हणजेच वॉश बेसिन आहे आणि वरपर्यंत टाईल्स लावलेले आहेत. तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. किचनमधून युटिलिटी एरियाला जाण्याकरिता इथं आपण स्लायडिंग डोअर दिलेला आहे. युटिलिटी एरिया म्हणजेच वॉशिंग एरियामध्येही आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आणि त्यानंतर हॉलला लागून उजव्या बाजूला आपली बेडरूम आहे. बेडरूम देखील अगदी प्रशस्त साईजमध्ये. तर अशा प्रकारे हा आपला 1 BHK flat आहे. प्राईम लोकेशनवर luxurious 1 and 2 BHK flat आणि यासोबतच आहे तुम्हाला parking, security, green gym, entry gate, luxurious lobby, yoga, jogging track, gym, electric charging point, CCTV cameras, lift with battery backup, library, party lawn आणि इंडोर गेम्स अशा असंख्य अम्युनिटीज. तर हाच तो प्रोजेक्ट जो की आहे इंदिरानगर सारख्या प्राईम लोकेशनवर अगदी वाजवी दरात 1 and 2 BHK flat, तेही इतक्या सगळ्या अम्युनिटीजसह. तर वेळ कसली बघताय? लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतके सुंदर Flat नक्की बुक करा. Thank you.